हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी फ्रेंड्स, तुम्ही या ब्लाऊजचं जे फिनिशिंग आहे तर ते बघू शकता. सोबत आतमध्ये जे फुल मार्जिन आहे आपलं 2-2 इंचाचं उरलेलं आहे. तर या ब्लाऊजचा स्टिचिंगचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर फ्रेंड्स, आज आपण 44 ब्लाऊजचं स्टिचिंग जे आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ जो आहे माझ्या चॅनलवरती अपलोड आहे. तर 44 कटोरी ब्लाऊजचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे कटिंगचा, अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर आता हे बघा, मी बॅक पार्ट स्लीव्ह जे आहेत पूर्ण तयार करून घेतलेले आहेत. शिवाय आपलं जे फ्रंट पार्ट आहे अस्तर आणि आपलं मेन जे कापड आहे तर तेही मी जोडून घेतलेलं आहे. तर आता सगळ्यात आधी आपण इथं कटोरी आणि मुंडाचा जो आपला भाग आहे तर तो इथं जोडून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे. तर सगळ्यात आधी मी इथं फूड चेंज केलेला आहे, कारण बॅक पार्ट तयार करताना मी सिंगल दाब इथं लावला होता, तर आता मी डबल दाब इथं लावून घेतलेला आहे. तर आता हे बघा, आपण अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती आपण कटोरी आणि जो मुंडा आहे तर तो जोडून घ्यायचा आहे. आणि ही जी टीप आहे अगदी आपली व्यवस्थित यायला हवी. जर तुम्हाला हे जोडता येत नसेल तर तुम्ही पहिल्यांदा खडूने जे आहे मार्किंग करून घ्या आणि त्यानंतरच मग मुंडा आणि कटोरी जे आहे तर ते जोडून घ्या, अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट येते टीप. तर आता हे बघा, एक साईड मी इथं जोडून घेतलेली आहे, तशीच आता आपली दुसरी साईड आपण अशी जोडून घेणार आहोत. आणि टीप मारताना आपल्याला अर्धा इंच स्पेस ठेवायचा आहे. जर आपण कमी जास्त केलं तरी कटोरीचा जो शेप आहे तर तो बिघडू शकतो. तर आता आपल्या दोन्ही साईड ज्या आहेत आपण अशा शिवून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर आपण इथं टक्स मारून घ्यायचा आहे कटोरीला. तर आता या ब्लाऊजची जी लेंथ आहे तर ती जास्त आहे, फुल लेंथ आहे, तर त्यामुळे मी टक्स जो आहे वरचा 3 इंचावरती घेतला आणि आपला बॉटमचा जो टक्स होता मी तो 1.5 इंचावरती घेतलेला आहे. तर तुमच्या ब्लाऊजची जर लेंथ 14 किंवा 15 असेल तर तुम्ही नॉर्मल 2.5 इंचावरती टक्स मारू शकता उंचीला. तर ही जी लेंथ होती 16 होती, तर त्यामुळे मी वरती 3 घेतलं आणि बॉटमला मी इथं 1.5 इंच घेतलेला आहे आणि असा आपण इथं टक्स दिलेला आहे. जर ब्लाऊजची लेंथ जास्त असेल तर तुम्ही अर्धा इंच जो टक्स आहे तर तो वाढवायचा आहे. आता इथं आपण क्रॉस पट्टी लावायच्या आधी, आता हे माझ्याकडे ब्लाऊज मापाला आलं होतं तर त्याचं मी इथं माप घेणार आहे. क्रॉस पट्टी सोडून आपलं जितकं इथं माप आलं होतं तर ते इथं माप मी आता घेणार आहे. आता ह्या ब्लाऊजचं जे माप आहे तर ते कमी होतं, तर मी 5.5 इंच घेतलेलं आहे, कारण या ब्लाऊजमध्ये मला पूर्ण उंची जी आहे तर ती वाढवायला सांगितली होती, तर त्यामुळे मी इथं एक्स्ट्रा घेतलेला आहे, तर मी 5.5 घेतलेला आहे, पण तुम्ही 5 घेऊ शकता. त्यानंतर ही जे क्रॉसपट्टी लावायच्या अगोदर आपल्याला हे जे माप आहे तर ते कट करावं लागतं. आपण जर हे कट नाही केलं तर क्रॉसपट्टी जी आपली पूर्ण खाली येते, पोटावर येते, तर त्यामुळे आपण हे कट करूनच मग आपली जी क्रॉसपट्टी आहे तर ती मग ब्लाऊजला लावून घ्यायची आहे. तर आता आपण सिंगल इथं क्रॉसपट्टी जी आहे तर ती लावत आहोत, तर त्यामुळे आपलं जे मेन कापड आहे तर ते व्यवस्थित अस्तरच्या मापानुसार आपल्याला करून मगच ते लावून घ्यायचं आहे. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही ही अशी क्रॉसपट्टी जी आहे ब्लाऊजला लावून घ्यायची आहे.
तर आता हे बघू शकता अगदी आपली परफेक्ट कटोरी आणि क्रॉस पट्टी जी आहे व्यवस्थित अशी बसलेली आहे. आता दुसरी साईडसुद्धा आपण अशी तयार करून घ्यायची आहे. तर या ब्लाऊजचं एकदम डिटेल कटिंग जे आहे माझ्या चॅनलवरती व्हिडिओ मी आजच अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला बघायचा असेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. 44 साईज आहे. तर मला भरपूर कमेंट येत होत्या की तुम्ही फक्त कटिंग दाखवता, स्टिचिंग दाखवत नाही. तर त्यामुळे मी हा व्हिडिओ जो आहे तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे, कारण हे जे माप आहे तर ते मोठं माप आहे आणि मोठं माप जे आहे कटिंग कसं करायचं किंवा स्टिचिंग कसं करायचं तर ते एकेकांना काय होतं समजत नाही. तर त्यामुळे मी या ब्लाऊजचा पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग जे आहे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जरी की तुम्हाला यामध्ये काही डाऊट वाटत असेल तर तेही तुम्ही मला कमेंट करू शकता. तर आता बघा आपल्या दोन्ही साईड अशा कंप्लीट झालेल्या आहेत आणि कटोरीचा जो शेप आहे अगदी आपला करेक्ट आणि परफेक्ट आलेला आहे. तर आता आपण लावून घेणार आहोत आपली आय आणि हुकची पट्टी. तर आता आयची जी पट्टी आहे तर मी ती लावत असते 3 इंचाची आणि जी हुकची पट्टी आहे तर मी ती लावत असते 2.5 इंचाची. तर आता हे कुठल्या साईडला लावायचं तर ते आपल्या कम्फर्टेबल आपल्याला जसं वाटतं त्या साईडला तुम्ही लावू शकता. तर आता आयची जी पट्टी आहे तर मी ती लावतो उजव्या साईडला आणि जी हुकची पट्टी आहे तर मी ती लावतो डाव्या साईडला. तर आता हे बघा आईची जी पट्टी आहे तर मी ती उलट्या साईडने लावून वरच्या साईडला मग मी फोल्ड करतो. तर आता हे बघा ही आपली आईची जी पट्टी आहे तर ती खालून वरती येते. तर वरच्या साईडला आपल्याला हे जे फोल्ड आहे तर ते करावं लागतं. अगदी त्याच टिपाच्या वरती आपल्याला ही जी टीप आहे तर ती मारून घ्यायची आहे. आता आय जे आहे ब्लाऊजचे मी या अस्तरमध्येच करणार आहे, तर त्यामुळे मी सेंटरला इथं टीप दिलेली आहे. जर तुम्ही धाग्याचे आय करत असाल तर ह्याला बरोबर कॉर्नरला आपण टीप द्यायची आहे. तर आता हुकची पट्टी जी आहे तर ती बाहेरून आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करायची असते, जी मी 2.5 इंचाची घेतलेली आहे. खालच्या साईडला थोडंसं मी इथं फोल्ड केलेलं आहे आणि त्यानंतर सरळ बाजूला ठेवून ही जी पट्टी आहे अशी आपण फोल्ड करून घ्यायची. त्याच्यानंतर मी त्याच्यावरती दाबटीप दिलेली आहे. आता ही जी पट्टी आहे ती आपल्याला आतल्या साईडला डबल फोल्ड करायची आहे. तर आता हे बघा अगदी पुढच्या साईडला आपल्याला हे कापड घेऊन त्यानंतर मग आपल्याला एक डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. तर अगदी परफेक्ट आपली आय आणि हुकची जी पट्टी आहे तर ती अशी तयार होते. तर आता हे बघा, तर आता आय आणि हुकची पट्टी लावल्यानंतर काय होतं, एक एक वेळी गळ्याचा जो शेप आहे आपल्याला बिघडल्यासारखा वाटतो. त्यामुळे काय करायचं, आपण हे दोन्ही पार्ट जे आहेत असे ठेवायचे आहेत आणि त्यानंतर गळ्याला जे आहे आपल्याला व्यवस्थित दोन्ही साईडला गोल आकार जो आहे असा द्यायचा आहे.
तर त्यामुळे काय होतं, आय आणि हुकची जी पट्टी आहे तर ती सुद्धा एक समान होते, कमी जास्त होत नाही. तर बऱ्याच वेळेला ब्लाऊजचं काय होतं, हुकची पट्टी तरी मोठी होते किंवा आयची पट्टी तरी मोठी होते, तर कमी जास्त पट्टी होते. तर तुम्ही या जर पद्धतीने केला तर आय आणि हुकची पट्टी सुद्धा सेम होते. शिवाय तुमचा गळ्याचा जो शेप आहे तर तो सुद्धा एकदम गोल आकारामध्ये दिसतो. तर आता हे बघू शकता आपला परफेक्ट असा गोल जो आकार आहे गळ्याचा आलेला आहे. आता मी याला लावून घेणार आहे पायपिंग, जे अगदी सिंपल आहे. तर पायपिंगचे सुद्धा माझे भरपूर व्हिडिओ आहेत. तर ब्लाऊज पीसचा माझ्याकडे कपडा जो आहे कमी होता, सो मी सॅटिनचा जो माझ्याकडे सेम कलरचा होता कपडा, तर त्यामुळे मी सॅटिनच्या कपड्याची जी पायपिंग आहे अगदी सिंपल वापरलेली आहे. याच्यामध्ये मी कोणतेही कॉर्ड वगैरे धागा वगैरे वापरलेला नाही. तर आता आपला फ्रंट आणि बॅक पार्ट जो आहे असा तयार झालेला आहे. तर त्याआधी आपण शोल्डर जोडायच्या आधी आपल्याला पहिल्यांदा इथं फिटिंग बघायचं खाली बॉटमला, तर ते सेम करूनच मग आपण इथं जे शोल्डर आहे तर ते जोडून घ्यायचं आहे. तर काही वेळा बऱ्याच वेळा काय होतं की डायरेक्ट आपण शोल्डर जोडतो आणि बॉटमचं कमी जास्त उंची होते आणि मग फिटिंग करता वेळी आपल्याला भरपूर प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यामुळे काय करायचं, शोल्डर जोडायच्या आधी पहिला बॉटम हे जे आहे दोन्ही बघायचं व्यवस्थित आहे का, आणि त्याच्यानंतरच मग आपण हे जे शोल्डर आहे तर ते जोडून घ्यायचे आहेत. आता माझं हे बघा फ्रंट साईड जे आहे थोडीशी पुढच्या साईडला एक्स्ट्रा झालेली आहे आणि बॅक साईडसुद्धा माझी थोडीशी एक्स्ट्रा झालेली आहे. तर आता आपण हे व्यवस्थित इथं एकदम काटोकाट टीप मारून घ्यायची आहे सरळ ब्लाऊजलाच. आता ब्लाऊज जे आहे दोन्ही असं एकत्र करून काय करायचं, शोल्डर जे आहे कमी जास्त झालेलं असतं तर शोल्डरसुद्धा आपण इथं कटिंग करून घ्यायचं आहे. तर जास्त कटिंग करायचं नाही आपल्याला, जितकं एक्स्ट्रा झालं आहे तितकंच आपल्याला हे कटिंग करायचं आहे. आता ब्लाऊज जे आहे आपण उलटं केलं आणि उलट्या ब्लाऊजला आपण इथं अर्धा इंचच्या स्पेसवरती आपण इथं टीप मारून घेणार आहोत. तर एकदम व्यवस्थित इथं लॉक करून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडला आपण ही जी टीप आहे तर ती मारून घ्यायची आहे. आता ही पण टीप तुम्ही बघू शकता, बऱ्याच वेळेला ही जी शिलाई आहे इथून खांद्यापासून आपली बाहेर आलेली दिसते. तर शोल्डर जोडलेली जी टीप आहे तर ती आपण बॅक साईडला अशी घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती आपण दाबटीप घ्यायची आहे. तर ब्लाऊज घातल्यानंतर सुद्धा जी टीप आहे तर ती आपल्याला बाहेर वगैरे अजिबात दिसत नाही. शिवाय आपली जी टीप आहे खांद्यावरची अगदी व्यवस्थित तिथंच राहते, पुढे वगैरे ब्लाऊज जे आहे अजिबात येत नाही. आता बघा हे दोन्ही शोल्डर मी जे आहे जोडून घेतलेलं आहे. तर आता स्लीव्ज लावायच्या आधी आपल्याला अजून एक इथं माप बघावं लागतं. तर आता तुम्ही इथं बघू शकता की माझा जो मुंडा आहे फ्रंटचा आणि बॅकचा तर तो कमी जास्त झालेला आहे. तर बॅकचा जो मुंडा आहे तो मी परत कट केलेला आहे. तर अर्धा पाऊण इंच जो मुंडा आहे माझा बॅकचा एक्स्ट्रा झाला होता तर तो इथं मी कट केलेला आहे. इथं बॉटमला आपण सेम कापड बघून मग इथं आपला जो मुंडा आहे बॅकचा एक्स्ट्रा झाला होता तर तो इथं कटिंग करून घेतलेला आहे. आता त्यानंतरच आपण इथं जी स्लीव्ज आहे तर ती लावून घ्यायची आहे. आता आपण इथं जोडून घेणार आहोत स्लीव्ज. तर स्लीव्जला मी सेंटरला इथं कट दिलेला आहे आणि जसं की मी जोडताना स्लीव्जला जो आहे फ्रंटचा जो शेप आहे तर तो देत असतो, तर कटिंग करताना मी तो शेप देत नाही. फक्त मी जो ज्यावेळी आपण ब्लाऊजला स्लीव्ज जोडत असतो तर त्यावेळेस मी तो आपला जो फ्रंटचा शेप असतो तर तो देतो. तर मला याच्यावरती सुद्धा कमेंट आल्या होत्या की तुम्ही शिवताना ब्लाऊज शिवताना तुम्ही स्लीव्जचं जे कापड आहे तर ते कटिंग करता फ्रंटच्या साईडचं, तर मी शिवतानाच कटिंग करतो, ब्लाऊज कटिंग करताना तो जो शेप आहे तो मी तो कटिंग करत नाही. तर आता बघा एक स्लीव्ज जी आहे मी अशी लावून घेत आहे आणि स्लीव्ज जी आहे अगदी आपली व्यवस्थित आणि परफेक्ट बसलेली आहे, कमी जास्त कुठेही होत नाही. तर हे बघा अगदी आपली करेक्ट इथं स्लीव्ज जी आहे व्यवस्थित इथं बसलेली आहे. तर आता एक स्लीव्ज जी आहे मी लावून घेतलेली आहे, तसेच आपण सेम दुसरीही स्लीव्ज लावून घेणार आहोत. तर कुठेही कापड जे आहे स्लीव्हचं सुद्धा कमी जास्त झालेलं नाही. तर आता या साईडला सुद्धा आपण दोन्ही स्लीव्ज आता लावून घेतलेले आहेत. आता आपण इथं फिटिंगची टीप देणार आहोत. तर आता फिटिंगची टीप मारताना सगळ्यात आधी इथं आपण सरळ बाजूवरती एकदम काटोकाट इथं टीप मारून घ्यायची आहे दोन्ही साईडला. तर एकदम काटोकाट इथं आपण टीप मारून घ्यायची आहेत. आता एक्स्ट्राचे जितकं आपलं कापड आलेलं आहे बाहेर तर ते पूर्ण कटिंग करायचं. त्याच्यानंतर ब्लाऊज जे आहे आतल्या साईडला आपण पलटी करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला दाबटीप द्यायची आहे. तर दाबटीपसुद्धा आपण एकदम किनाऱ्या किनाऱ्यावर मारायचे आहे. आणि आता जे काय आपलं ब्लाऊजचं फिटिंगचं माप असेल तर ते आपण इथं हात रुंदी, छाती आणि कमर जे आहे आपण इथं टाकायचं आहे. तर आता हे बघा आपलं फिटिंगचं सुद्धा माप जे आहे अगदी ॲक्युरेट आणि एका लाईनमध्ये एका सरळ रेषेमध्ये आलेलं आहे. तर फिटिंगची सुद्धा जी टीप आहे आपली एकदम एका सरळ रेषेमध्ये आलेली आहे आणि ब्लाऊजचं सुद्धा फिनिशिंग आपलं खूप छान असं आलेलं आहे. तर दुसऱ्या साईडला आपली जी आहे आणि हुकची पट्टी असते तर ती अर्धा इंच आपल्याला सोडून मग छातीचं आणि कमरेचं माप आपल्याला टाकायचं आहे. तर अगदी व्यवस्थित येतं. तर फ्रेंड्स तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकनलाही क्लिक करा जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन जे आहे सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तोही मला कमेंट करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.